पुण्यात उद्याचे हवामान कसे, जाणून घ्या havaman Andaj. भारतीय हवामान खात्याने IMD वर्तवलेल्या अंदाजानुसार 8 ऑगस्ट 2024 रोजी पुण्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. सातारा आणि पुणे जिल्ह्यातील घाटांना रेड अलर्ट जारी करण्यात आला असून विदर्भात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. भारतीय हवामान खात्याने IMD वर्तवलेल्या अंदाजानुसार 8 ऑगस्ट 2024 रोजी पुण्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. सातारा आणि पुणे जिल्ह्यातील घाटांना रेड अलर्ट जारी करण्यात आला असून दिवसभर मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. येत्या काही दिवसात पुण्यात पावसाचा जोर वाढू शकतो, असा अंदाज IMDने वर्तवला आहे. IMDने पालघर, ठाणे, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहमदनगर, कोल्हापूर, औरंगाबाद, जालना, परभणी आणि बीडसह महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी केला आहे. जोरदार पाऊस आणि संभाव्य वादळ इशारा दिला आहे. ज्यात वाऱ्याचा वेग वाढेल का काही भागात 30 ते 40 किमी वेगाने वारे वाहतील. आता उद्या नेमकं वातावरण कसं असेल, त्यासाठी हवामान विभागाने पुणे शहरातील उद्याचे हवामान कसे असेल याचा अंदाज लावला आहे.